आधीच वाडा भिवंडी महामार्गाची दयनीय अवस्था, त्यातच सुरू असलेल्या गुजरात गॅस पाईपलाईनच्या कामाने प्रवासी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यांच्या सेंटरपासून काही अंतरावरच हे गॅस पाईपलाईनचे काम सुरू असून अनेक ठिकाणी रस्त्याच्या साईड पट्टीची मोठ्या प्रमाणात खोदकाम करून साईड पट्ट्यांची वाट लावून टाकली आहे. महामार्गाच्या 15 मीटर नंतर काम करण्याचे असूनसुद्धा रस्त्याच्या कडेला अनधिकृतपणे काम सुरू असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाने डोळेझाक करत दुर्लक्ष केले आहे. खोदलेली साईड पट्टी मात्र योग्य पद्धतीने न भरल्याने महामार्गावर धावणारी अवजड वाहने अडकून पडल्याचे अनेक वेळा समोर आले आहे. हा टँकर देखील शुक्रवारी रात्री रस्त्याच्या कडेला पार्क करण्याच्या वेळी अडकला. कारण एकच आहे, गॅस पाईपलाईनचे काम करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्याची साईडपट्टी खोदून निकृष्ट पद्धतीने भराव करून ठेवल्याने याचा फटका हा अवजड वाहन चालकाला पडला. यामुळे संबंधित ठेकेदारावर प्रवासी नागरिकांकडून कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.